ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मृत्यूतिथी माहीत नसेल तर काय करावे? तर आपले शास्त्र सांगते की मृत्यूतिथी माहीत नाही पण मृत्यू झालेला महिना माहीत आहे, तर त्या महिन्याच्या अमावस्याला श्राद्ध करावे. मृत्यूतिथी किंवा महिना काहीच माहीत नसेल तर माघ महिन्याच्या किंवा मार्गशीर्ष महिन्याच्या अमावस्याला श्राद्ध करावे. एखादी व्यक्ती घरातून बाहेर पडली आणि पुन्हा आलीच नाही, काहीच वार्ता तिची लागली नाही, तर ती व्यक्ती ज्या तिथीला घरातून बाहेर पडली त्या तिथीला श्राद्ध करावे. एखादी व्यक्ती घरातून निघून गेली आणि कधीही मेली हे देखील आपल्याला माहीत नाही, मात्र मेला आहे ही बातमी ज्या तिथीला कळेल त्या तिथीला ते श्राद्ध घालावे. एखादी व्यक्ती घरातून निघून गेली, शोध लागला नाही तर 15 वर्ष वाट पाहावी. 15 वर्षात आला नाही तर त्याची प्रतिमा करून त्यावर अंत्यविधी करावा. 14व्या दिवसापर्यंतचे सर्व क्रियाकर्म करावेत व प्रतिमेला अग्नी दिला ती तिथी धरावी. 15 वर्ष वाट पाहून मृत झाला असे समजून अंत्यविधी क्रियाकर्म केले असेल आणि अचानक अशी व्यक्ती जर कधी घरी आली तर त्याचा पुनर्जन्म झाला असे समजून त्याचा जातकर्म विधी करून त्याला व्यवहारात आणावे. श्राद्धाच्या दिवशी सोयर किंवा सुतूक असेल तर ते संपल्यानंतर ताबडतोब श्राद्ध करावे किंवा त्या महिन्याच्या एकादशीला अथवा अमावस्याला श्राद्ध करावे अथवा पुढील महिन्याच्या त्याच तिथीला श्राद्ध करावे. श्राद्ध करणाऱ्याच्या पत्नीला काही अडचण असेल, मासिक पाळीची अडचण आली असेल तर पिंड न करता श्राद्ध करावे किंवा 5व्या दिवशी श्राद्ध करावे आणि महालय श्राद्ध असेल तर ते पुढे ढकलावे. पत्नी नसल्यास अथवा तुम्ही प्रवासात असाल तर शिदा द्यावा अथवा हिरण्य श्राद्ध करावे, म्हणजे नुसती दक्षिणा द्यावी. संध्याकाळी किंवा संध्याकाळच्या जवळच्या वेळेला अथवा रात्री श्राद्ध करू नये. श्राद्ध शक्यतो तळमजल्यावर स्वतःच्या घरातच करावे अथवा दुसऱ्याच्या घरात त्याच्या परवानगीने करावे. अल्पकालीन देखील श्राद्ध करता येते. नेमकी हा काय प्रकार आहे तर श्राद्धाच्या दिवशी आचार संपन्न उत्पन्न ब्राह्मण मिळाले नाही तर जसे ब्राह्मण मिळतील तसे सांगून श्राद्ध करावे. आईचे श्राद्ध असेल आणि ब्राह्मण मिळत नसतील तर सुवासिनी बोलवून श्राद्ध करावे.
कोणीच ब्राह्मण मिळाले नाही तर पाटावर दर्भाचे ब्राह्मण बसवावे आणि यथाविध श्राद्ध करावे. याला चटश्राद्ध असे देखील म्हटले जाते. स्वतःला राजकार्यामुळे, तुरुंगवासामुळे अथवा आजारपणामुळे श्राद्ध करण्यास जमत नसेल तर आपल्या पुत्राकडून, शिष्याकडून अथवा ब्राह्मणाकडून श्राद्ध करावे. विधियुक्त श्राद्ध करणे शक्य नसेल तर आमश्राद्ध करावे. आमश्राद्ध म्हणजे शिधा देऊन बाकी श्राद्धाचे सर्व विधी करावेत. क्रमाने वरीलप्रमाणे श्राद्ध करणे जर तुम्हाला शक्य नसेल तर हिरण्य श्राद्ध करावे. हिरण्य श्राद्ध म्हणजेच फक्त दक्षिणा देऊन ते केले जाते. या श्राद्धात पिंडदान करत नाही. ब्राह्मण पण विधीने श्राद्ध करावे. ब्राह्मणपण विधी म्हणजे ब्राह्मणाला घरी बोलावून हातपाय धुतल्यावर आसनावर बसवावे, त्याची पंचोपचार पूजा करावी आणि पितृस्वरूपी जनार्दन वासुदेव प्रियतम असा संकल्प करून भोजन घालावे व दक्षिणा द्यावी. पिंडश्राद्ध करावे. पिंडश्राद्ध म्हणजे संकल्पपूर्वक केवळ पिंडदान करावे. तेथे ब्राह्मण भोजन नाही घातले तरी चालते. एखाद्या गरीबाला भुकेलेला अन्न देऊन पितरांचे स्मरण करावे अथवा ब्राह्मणाला तीळ देऊन पितरांचे स्मरण करावे. थोडी दक्षिणा देऊन पितरांचे स्मरण करावे. यथाशक्ती दान देऊन पितरांचे स्मरण करावे किंवा गाईला गवत घालून पितरांचे स्मरण करावे किंवा मग तिलोदकाने तर्पण करावे किंवा थोडे गवत जाळून पितरांचे स्मरण करावे अथवा श्राद्धाच्या दिवशी उपवास करून पितरांचे स्मरण हे करावे. यापैकी काहीही करणे शक्य नसेल तर वनात जाऊन गवताची काडी सूर्याला व लोकपालांना दाखवून दोन्ही हात वर करून प्रार्थना करावी की हे पितरांनो, माझ्याजवळ श्राद्धाकरिता काहीही धनसंपत्ती नाही. मी सर्व पितरांना नमस्कार करतो. माझ्या प्रार्थनेने सर्व पितर तृप्त व्हावेत. अथवा निर्मनुष्य अरण्यात जाऊन हात वर करून मोठ्याने म्हणावे, हे पितरांनो, मी निर्धन आहे, मला पितृऋणातून मुक्त करा. किंवा मग दक्षिणेकडे तोंड करून रडावे. अर्थात हे सर्व पर्याय आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.